नमस्कार मित्रांनो, तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तुळशी मातेची कथा आज आपण ऐकणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि आनंददायी सोहळ्याबद्दल. तुळशी विवाह. कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला भगवान विष्णू आणि तुळशी मातेचा विवाह साजरा केला जातो. असं मानलं जातं की या दिवशी प्रभू जागृत होतात आणि पृथ्वीवर पुन्हा शुभ कार्यांची सुरुवात होते. म्हणूनच या दिवसांपासून लग्न, गृहप्रवेश आणि इतर मंगल कार्यांना हिरवी झेंडी मिळते. तुळशी फक्त एक वनस्पती नाही, ती साक्षात देवी आहे. तिच्या पानात पावित्र्यता, सुगंध आणि भक्तीचा वास आहे. तिची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि वैभव नांदतं असं पुराणात सांगितलं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे तुळशी विवाहामागची एक अद्भुत कथा, जी फक्त श्रद्धेची नाही तर प्रेम, त्याग आणि विश्वासाची देखील आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण यात लपलेत जीवनाला मार्ग दाखवणारे आध्यात्मिक रहस्य. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने, खूप भक्तीने बनवला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कमेंटमध्ये जय तुळशी माता लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया कथेला. प्राचीन काळी कोकणातील एका छोट्याशा गावात समुद्र आणि डोंगराच्या मधोमध हरिपंत आणि त्यांची पत्नी सावित्री हे साधं भोळं दाम्पत्य राहत होतं. हरिपंत शेती आणि मासेमारी करून कसाबसा संसाराचा गाडा चालवत असे, तर सावित्री घर सांभाळत असे. दोघेही भोळे, देवभोळे आणि विठ्ठलावर त्यांचा जीवापाड प्रेम, विश्वास ठेवणारे. त्यांच्या अंगणात एक तुळशी कुंड होती. सावित्री रोज सकाळी उठून तिला पाणी घालत असे. हात जोडून म्हणत असे, हे तुळशी माते, आमच्या घरात आनंदाचा दिवा प्रज्वलित कर, आम्हाला एक मूल दे. वर्ष गेली पण मूल झालं नाही. गावकरी टोमणे मारू लागले, हरिपंताकडे पैसाच नाही, मूल कुठून येईल? हरिपंताचं मन खचलं. एके रात्री तो सावित्रीला म्हणाला, देवाची पूजा करून काय फायदा, तुळशीला पूजा करून काय फायदा? पाणी घालतो, नवस करतो, पण काहीच होत नाही, मूल नाही, सुख नाही. सावित्रीने शांतपणे सांगितले, देव कधी वाया जात नाही. तुळशी माता आहे ना, तीच आमची लेकरू आहे, विश्वास सोडू नकोस. पण हरिपंताचं मन डळमळलं. एके सकाळी तो उठला, सावित्रीला न सांगता तुळशीची कुंड उचलली आणि गावाबाहेर एका निर्जन ठिकाणी ठेवली.
जा, तुझ्या पूजेचा उपयोग नाही, असं म्हणून परत आला. सावित्रीला कळलं. ती धावत गेली. कुंड तिथे होती, पण तुळशी सुकली होती. ती रडली, माते, मला सोडू नकोस. कुंड घेऊन घरी आली, पण आता ती फक्त मातीची होती. महिने गेले. हरिपंताला स्वप्न पडलं. एक तेजस्वी स्त्री त्याच्यासमोर उभी होती. तू मला सोडलंस, पण मी तुला सोडणार नाही. मी परत येईन तुझी लेकरू बनून. सकाळी हरिपंत घाबरून उठला. सांगितलं सावित्रीला. काहीच झालं नाही. पण 9 महिन्यानंतर सावित्रीला मुलगी झाली. नाव ठेवलं तुळशी. तुळशी लहानाची मोठी झाली. ती भक्तिशील, प्रेमळ आणि हुशार होती. रोज सकाळी रिकाम्या कुंडीकडे पाहत हात जोडून उभी राहायची. माते, तू कुठे गेलीस? तुळशी 16 वर्षाची झाली. लग्नाची चर्चा सुरू झाली, पण हरिपंताकडे हुंडा नव्हता. गावकरी पुन्हा बोलू लागले, गरीब घर, सावळी मुलगी कोण घेईल? हरिपंताचं मन पुन्हा डळमळलं. मुलीचं लग्न होणार नाही, आयुष्यभर दुःख भोगेल. एके सकाळी तो तुळशीला म्हणाला, चल माझ्याबरोबर ये. दोघे गावाबाहेर निघाले. डोंगरापलीकडे दाट जंगलात गेले. एका मोठ्या झाडाखाली हरिपंत म्हणाले, तू इथे थांब, मी पाणी आणतो, आणि निघून गेले. तुळशीला कळलं नाही. ती ओरडली, बाबा, पण फक्त पक्ष्याचा आवाज. ती रडू लागली. रात्र झाली, थंडी वाढली. तिला एक प्राचीन शिवलिंग दिसलं. हात जोडले, हे महादेव, मला वाचव. स्वप्नात एक तेजस्वी पुरुष आला. पिवळी वस्त्र, रुद्राक्ष, मोरपीस. घाबरू नकोस, मी तुझा रक्षक. उद्या मी येईन. सकाळी तो पुरुष खरंच आला. मी तुझ्यासाठी घर बनवतो. क्षणात झोपडी उभी राहिली. आत पाणी, चूल आणि एक छोटी तुळशीची कोंब. ही तुझी आई, रोज पाणी घाल. मी लवकर येईन, तुझ्याशी लग्न करीन. तुळशी थक्क झाली. तुम्ही कोण? तो हसला, वेळ येईल, कळेल. दिवस गेले. तुळशी एकटी नव्हती. तुळशीला पाणी घालताना शांती मिळायची. एक दिवस रुक्मिणी आली, डोळ्यात राग. तू कोण? माझ्या पतीने तुझ्याशी लग्नाचं वचन दिलं. तुळशी घाबरली. देवी, मी काही मागितलं नव्हतं, फक्त वाचवायचं होतं. रुक्मिणीचा राग अनावर. मी लक्ष्मी, माझ्या पतीला दुसरी पत्नी नको. तुळशी रडाली, मला कशाची इच्छा नाही, फक्त आईबाबांचं प्रेम हवं. रुक्मिणीने शाप उगारला. तुळशी शांतपणे म्हणाली, जर माझ्यामुळे तुमचं सुख बाधित होत असेल, मी नाहीशी होते. धरणी माते, मला घे. जमीन दुभंगली. तुळशी आत गेली. विठ्ठल धावत आले, पण उशीर. जमीन बंद झाली, पण तिथे हिरवी तुळशी उगवली. सुगंध पसरला. ही तुळस नाही, भगवती आहे. रुक्मिणी रडली.
विठ्ठल म्हणाले, कार्तिक एकादशीला मी वचन पूर्ण करतो. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह. हरिपंत सावित्री धावत आले. कळलं त्यांची मुलगी देवी झाली. त्या दिवशी प्रथम तुळशी विवाह साजरा झाला. रुक्मिणीने तुळशी सजवली, विठ्ठलांनी सप्तपदी घातली आणि तेव्हापासून प्रत्येक घरात तुळशीला पाणी घालत जाऊ लागलं. कारण जिथे तुळस तिथे नारायण. जय तुळशी माता. ही कथा श्रद्धा, त्याग आणि विश्वासाची आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय तुळशी माता लिहायला विसरू नका.